बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण एक्कावन्नावे. वसुदेवाची पत्नी देवकी हिच्या स्वयंवर प्रसंगी झालेल्या युद्धापासून बाल्हिक आणि वृष्णी यांच्यात वैर पेटलं ते कायमचंच. सात्यकीचा पिता शिनी यानं वसुदेवासाठी देवकीचं हरण केलं असता सोमदत्त त्याला आडवा गेला होता. सोमदत्ताचा पराभव करून शिनीनं त्याच्या मस्तकावर लाथ मारली होती. त्यावेळी झालेला तो दारुण पराभव, शिनीनं मारलेली ती लाथ सोमदत्त आणि त्याची मुलं अजूनही विसरलेली नाहीत. पहिल्याच तडाख्यात सात्यकीनं भूरिश्रव्याच्या मोठ्या भावाला भुरीला लोळवलं. संतापलेला भूरिश्रवा आपला लहान भाऊ शल याच्यासह सात्यकीवर घसरला. तिकडे भीमाची वाटच पाहत असल्याप्रमाणे कर्ण त्याच्या मार्गात पहाडासारखा उभा होता. कर्णाला टाळण्याचा प्रयत्न करत भीमानं मुसंडी मारली. षंढासारखी पाठ दाखवू नकोस कौंतेया. भीमाचा तो प्रयत्न हाणून पाडत कर्णानं आव्हान दिलं. शेपटीवर पाय पडता सर्प उलटावा तसा भीम उलटला. पाहतो तर कर्ण प्रसन्नपणे त्याच्याकडेच पाहत होता. त्याच्या असामान्य देखण्या मुखमुद्रेवर कुठला राग नाही की द्वेष नाही. भीमाला प्रश्न पडला, हा माझा शत्रू ना, मग हे प्रसन्न हास्य कशाचं? मुखावर प्रसन्न वात्सल्य आणि जिभेवर मात्र हेटाळणीचे शब्द. निश्चितच यात काहीतरी कपट दिसतं. द्यूत सभेत द्रौपदीला वारांगना म्हणणाऱ्या या या यत्किंचित सुतपुत्राला अद्दल घडवलीच पाहिजे. याचा रथ उलटून टाकून या गदेनं याचं मस्तकच चेचलं पाहिजे. क्रुद्ध भीमानं निकराचा हल्ला चढवला, परंतु कर्ण अगदी सहजपणे आणि हसत मुखानं प्रतिकार करू लागला. परिणामी अधिकच क्रुद्ध झाल्या भीमानं कर्णाचं धनुष्य तोडलं, त्याचा सारथी ठार केला आणि गदा प्रहारणी त्याच्या रथाचा चुराडा केला. दुर्जय, तो दुष्ट भीम कर्णाला ठार करील, तू भीमाला आव्हान दे.
रक्तानं निथळणाऱ्या कर्णाकडे पाहत दुर्योधन ओरडला. दुर्योधनाच्या आज्ञेप्रमाणे दुर्जयानं भीमावर हल्ला चढवला, परंतु भीमापुढे तो टिकाव धरू शकला नाही. प्राणांतिक जखमाने घायाळ होऊन तो जमिनीवर कोसळला तो कायमचाच. नव्या रथावर आरूढ होऊन कर्णानं पुन्हा एकदा भीमाला आव्हान दिलं. त्याच्या मुखावरील वात्सल्य दर्शक स्मित हास्य लुप्त होऊन त्याची जागा आता क्रोधाग्नीनं घेतली होती. संतापलेला भीम तर आता पुरता वेडा पिसा झाला होता. त्यानं पुन्हा एकदा कर्णाला निशस्त्र करून त्याच्या रथाचा चुराडा केला. तोच भावाच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी दुर्मुख पुढे आला. विरक्त झालेल्या कर्णानं दुर्मुखाच्या रथाचा आश्रय घेतला, परंतु भीमाशी झालेल्या युद्धात दुर्मुख ठार झाला. छिन्न कवच आणि जखमाने घायाळ झाला कर्ण दुर्मुखाच्या रथातून भीमाशी लढू लागला. विजयोन्मादानं सिंहनाद करणाऱ्या भीमाशी लढत असल्या कुरुसेनेचं मनोधैर्य खचू द्यायचं नसेल तर भीमाला थोपवणं भागच होतं. तशाही स्थितीत कर्णानं भीमाला जर्जर केलं. दुर्मुख, दुस्सह, जय, चित्र, उपचित्र, चित्राक्ष, चारुचित्र, चित्रायुध, चित्रवर्मन आणि विकर्ण हे सारे दुर्योधन बंधू कर्णाच्या मदतीला धावून आले. परंतु एक एक करून भीमानं त्यांनाही ठार केलं. विकर्णाला ठार करताना तो म्हणाला, बंधो विकर्ण, या दृष्टांमध्ये तूच एक फक्त धर्म काय आहे ते जाणत होतास, परंतु हा क्षात्रधर्म हाही एक शापच आहे. त्यामुळेच पितामह भीष्म आणि तुझ्यासारख्या लोकांवर शस्त्र धरावं लागतं. मला क्षमा कर बंधो. आपल्या संरक्षणासाठी मृत्यूचं स्वागत करणाऱ्या त्या राजपुत्रांना पाहून कर्णाला इतकं दुःख झालं की शरीरभर झाल्या जखमांच्या वेदना विसरून त्यानं भीमाशी निकराचं युद्ध आरंभलं. पहिल्याच तडाख्यात त्यानं भीमाचा सारथी विशोक याला ठार केलं. त्याच्या रथाचा चुराडा केला. निकामी झालेल्या त्या व्याघ्र चर्मवेष्टीत रथातून बाहेर पडताना भीमाने एक लांब पल्ल्याचा भला मोठा भाला कर्णावर फेकून मारला. परंतु तो प्रहार शितापीनं चुकवून कर्ण पुन्हा त्याच प्रसन्न मुखमुद्रेनं भीमासमोर उभा राहिला. आपला प्रहार कर्णानं चुकवलेला पाहून संतप्त झालेल्या भीमानं तत्काळ खडग हाती घेतलं आणि तेच फेकून मारलं. चक्राकार गतीनं भिरभिरत आले ते खडग कर्णाच्या धनुष्याचे दोन तुकडे करत लांबवर जाऊन पडलं. तत्काळ दुसरं धनुष्य हाती घेऊन कर्ण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाला. निःशस्त्र झालेला भीम कर्णाला रथाखाली खेचण्यासाठी त्याच्या रथावर चढला. भीमाचं ते असामान्य धाडस पाहून आत्मसंरक्षणासाठी कर्णानं रथाच्या ध्वजदंडामागे आश्रय घेतला.
कर्णाचा तो नाग कक्षांकित ध्वजदंड खाली खेचत भीमानं रथाखाली उडी घेतली आणि कर्णाच्या बाणांपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी तो हाताला येईल ती शस्त्र, मेलेले हत्ती आणि अश्वांचे अवयव, मोडलेल्या रथांची चक्र असं जे जे म्हणून हाती लागेल ते ते कर्णावर भिरकावून फेकू लागला. आत्मसंरक्षण करत असतानाच भीमानं कर्णाला पुरतं जखडून ठेवलं होतं, परंतु भीमाला ते फार काळ शक्य झालं नाही. भीमाच्या विशाल छातीवर धनुष्य टोचत कर्ण म्हणाला, मूर्खा, खादाडा, अरे युद्धभूमी म्हणजे तुला विराटाचा भटारखाना वाटला की काय? युद्ध करणं म्हणजे माणसं मारणं नव्हे. युद्धशास्त्र जाणत नाहीस तर क्षत्रिय कशाला म्हणवतोस? ते तुझ्यासारख्या रासवडाचं काम नाही. जा जा भटारखान्यात जा, नाहीतर वनात जाऊन कंदमुळं खा आणि आणखी लठ्ठ हो. तुला ज्या काही आज्ञा द्यायच्या असतील त्या बल्लवांना दे, सैनिकांना नव्हे. आणि हसत हसत पुन्हा एकदा भीमाला धनुष्याच्या टोकानं डिवचत कर्ण म्हणाला, बाळ भीमा जा, कृष्णार्जुन असतील तिथं जाऊन लढ, ते तुझी काळजी घेतील. यानंतर पुन्हा कर्णासमोर यायचं धाडस करू नकोस. सनकन एक बाण कर्णाच्या मस्तकावरून निघून गेला. भीमाची ती अवहेलना होताना पाहून जयद्रथाला सोडून अर्जुन कर्णाकडे वळला होता. कर्णानंही मोठ्या आनंदानं अर्जुनाचं आव्हान स्वीकारलं. सूर्य आता अस्ताचलाकडे निघाला होता आणि सूर्यास्त होईपर्यंत अर्जुनाला युद्धात गुंतवून ठेवणं अत्यंत आवश्यक होतं. सोमदत्ताचा पुत्र भूरिश्रवा आणि शनैय सात्यकी या दोघात पेटलेलं युद्ध आता इतकं भडकलं होतं की दोघांपैकी कोणीतरी एक जण संपल्याशिवाय ते थांबणार नव्हतं. सात्यकी द्रोणाचार्यांशी लढून बराच थकला असला तरी भूरिश्रव्याला हार जात नव्हता. त्याच्या मत्तीला गेल्या श्रुतकर्म्यानं भूरिश्रव्याचा धाकटा भाऊ शल याला संपवलं. धाकट्या भावाच्या मृत्यूमुळे अधिकच पेटलेल्या भूरिश्रव्यानं सात्यकीच्या दहा मुलांना संपवलं आणि सात्यकीलाही ठार करण्यासाठी तो इरेला पेटला होता. सात्यकीच्या मत्तीला गेला वत्सराज मानिमान हाही कधीच मृत्युमुखी पडला होता. एकमेकांचे सारथी आणि अश्व ठार करून ते दोघे आता खडग आणि ढाली घेऊन एकमेकांसमोर उभे ठाकले. बेभान होऊन लढताना त्यांच्या हातातील खडगं तुटली, ढाली फुटल्या. एकमेकांच्या नरडीचा घोट घेण्यासाठी आसुसलेले ते योद्धे आता एकमेकांना भिडले. भीषण मल्लयुद्ध सुरू झालं. आधीच थकलेल्या सात्यकीला भूरिश्रव्यानं वर उचलून खाली आदळलं आणि त्याचे केस धरून भूरिश्रवा त्या महारथी वीराला फरफडत ओढू लागला. अर्जुना, तुझा प्रिय शिष्य युयुधान सात्यकीची ती दुरावस्था पहा.
युद्ध करून थकलेल्या त्या वीराला भूरिश्रवा ठार करायला निघाला आहे. थोड्याच वेळापूर्वी अर्जुनाचं लक्ष भीमाकडे वेधणाऱ्या कृष्णानं त्याचं लक्ष आता सात्यकीकडे वेधलं. सात्यकीची ती दुरवस्था डोळ्यांना दिसत असूनही अर्जुनाचा हात भात्याकडे जात नाही असं पाहून कृष्ण म्हणाला, तुला मदत करायला आल्या तुझ्या एका मित्राची तुझ्या डोळ्यांसमोर हत्या होत असताना तू काय पाहत बसणार आहेस का? सात्यकी निशस्त्र आहे अर्जुना. सात्यकीच्या मस्तकावर लताप्रहार करत भूरिश्रवा ओरडला, निजा, तुझ्या पित्यानं शिनीनं माझ्या पित्याच्या मस्तकावर लाथ मारली होती, म्हणून हे पहा, मीही तुझं मस्तक लाथाने तुडवून काढतो आहे. सात्यकीच्या छातीवर पाय रोवून भूरिश्रव्यानं खडग उगारला. खडग घेतलेला त्याचा हात खाली येणार तोच अर्जुनाच्या धनुष्यातून एक धारदार अंजलिक बाण सुटला आणि पापणी लवते न लवते तोच भूरिश्रव्याचा उजवा बाहू झाडाची फांदी तुटावी त्याप्रमाणे खडगासह तुटून दूर जाऊन पडला. घरकन अर्जुनाकडे वळून भूरिश्रवा ओरडू लागला, अर्जुना, हे धर्मयुद्ध नाही. तू पाठीमागून वार केला आहेस. हे क्षत्रियोचित नाही. मी तुझ्याशी लढत नव्हतो. मी तुला आव्हानही दिलेलं नव्हतं. असं असताना तू बाण का टाकलास? हाच का तुझा पराक्रम? श्रेष्ठ धनुर्धर म्हणवतोस ना स्वतःला? तुझ्या या नीच कृत्याचा युधिष्ठिराकडे कोणता हिशोब देणार आहेस तू? पण पण हे कृत्य तुझं नाही. ज्याच्या धमन्यांतून क्षत्रिय रक्त वाहत आहे असा कुठलाही क्षत्रिय वीर असं अधम कृत्य कधीही करणार नाही. दोष तुझा नाही, तू धरल्या संगतीचा आहे. तो तो घातकी हीन कुलोत्पन्न कृष्ण तुला दुसरं काय सांगणार आहे? वाढत्या वयाबरोबर तुझी बुद्धीही तुला सोडून गेलेली दिसते आहे. अर्जुन किंचाळला. युद्धात थकलेल्या निशस्त्र योद्ध्याला फरफडत नेऊन त्याचा शिरच्छेद करणं हे क्षत्रियोचित होतं का? सात्यकी माझा सहाय्यकर्ता मित्र आहे, त्याचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे. नीच माणसा, माझ्या निशस्त्र झालेल्या अभिमन्यूवर तुम्ही सहा जण लांडग्यांसारखे तुटून पडलात तेव्हा तुमचा क्षात्रधर्म झोपला होता का? तूच तेव्हा इतरांना उत्तेजन देत होतास ना? कृष्णाला दोष देऊ नकोस, तो माझा हितकर्ता आहे. अर्जुनानं म्हातारपणाचा उद्धार करताच भूरिश्रव्याच्या डाव्या हातातील ढाल गळून पडली. लज्जित होऊन त्याची मान खाली झुकली. तोच सात्यकीने केलेल्या खडगाच्या प्रहारानं त्याचं मस्तक धडावेगळं झालं. त्या अधर्म्य कृत्याबद्दल सर्व सेना सात्यकीची निंदा करू लागली, परंतु त्याकडे लक्ष न देता तो म्हणाला, माझ्या पुत्रांना ठार करणाऱ्या, माझ्या मस्तकावर लत्ता प्रहार करणाऱ्या नीच शत्रूला ठार करणं हा अधर्म असेल तर तुम्ही केला आहे, केला आहे.
सूर्य झरझर अस्ताचलाकडे निघाला होता. भुरीश्रव्याच्या मृत्यूनं खचल्या दुर्योधनाला अजूनही आशा वाटत होती. सर्व योद्ध्यांना तातडीनं जयद्रथाभोवती सुरक्षा कवच उभारायला सांगून कर्णाला सामोरा घेत तो म्हणाला, मित्रा, आज आपलं दैव बलवत्तर आहे असंच मला वाटतं. अर्जुनाची प्रतिज्ञा आपल्या पथ्यावरच पडली आहे. आज आम्ही जयद्रथाचं रक्षण करू शकलो तरी पुरेसं आहे. तो आपली प्रतिज्ञा पूर्ण करू शकला नाही तर त्याचा आत्मनाश अटळ आहे. आपण ही संधी सोडता कामा नये. त्याची प्रतिज्ञा असफल कशी होईल एवढंच आपण पाहायचं. आज तुझ्या पराक्रमाची आणि शस्त्र कौशल्याची कसोटी आहे असंच समज. अर्जुनाला जयद्रथाचं नखी दिसू देऊ नकोस. तो पहा, सूर्य अस्ताचलाकडे निघाला आहे. आता लवकरच सूर्यास्त होईल. तोवर शल्य, अश्वत्थामा, कृपाचार्य यांच्यासह आपण सर्वांनी मिळून जयद्रथाभोवती सुरक्षा कवच उभं केलं तर अर्जुनाला जयद्रथापर्यंत पोहोचणं सर्वस्वी अशक्य आहे. राहिलंच तर अर्जुनाचं लक्ष विचलित करायला सुशर्म्याचं संशप्तकाचं दल केव्हापासून सज्ज आहे. युवराज, कर्ण म्हणाला, भीमाशी लढताना मी फार घायाळ झालो आहे खरा, पण आता माघार नाही. माझं जीवित तुझ्यासाठी आहे. आज मी माझं संपूर्ण सामर्थ्य पणाला लावीन, यात शंका बाळगू नकोस. कुठं आहे तो नीच जयद्रथ? जयद्रथाला शोधत पुढे आलेल्या अर्जुनानं रान रेड्यासारखी बेभान धडक दिली. परंतु जीवावर उदार झाली संशप्तकांची तीच ती पथकं आजही पुन्हा त्याला समोर दिसू लागली. ए नपुंसका अर्जुना! संशप्तकांचा प्रमुख राजा सुशर्मा अर्जुनाला आव्हान देत होता. काही पौरुष शिल्लक असेल तर आधी आमच्याशी लढायला ये. अर्जुनाचा हा अहंकार दुखावला. कृष्ण विरोध करत असतानाही अर्जुनानं त्याला आपला रथ संशप्तकांवर घालायला सांगितला. संशप्तकांच्या टोळीनं अर्जुनाला पुन्हा एकदा युद्धभूमीपासून दूर उडून नेलं. भीम आणि युयुधान सात्यकी हे दोघेच कर्ण, दुर्योधन, शल्य, अश्वत्थामा आणि कृपाचार्य यांच्याशी झुंजू लागले. धृष्टद्युम्न आणि नकुल सहदेव हे अजूनही तिकडे द्रोणाचार्यांशी लढण्यात गुंतले होते. सात्यकीनं कर्णाच्या रथाचा चुराडा केला, परंतु कर्ण लढायचा थांबला नाही. दुर्योधनाच्या रथावर चढून तो सात्यकीला तोंड देऊ लागला. आज सर्वांचं लक्ष पुन्हा पुन्हा पश्चिम क्षितिजाकडे वळत होतं, परंतु सूर्यास्त व्हायला किती अवकाश आहे याचा अदमास येत नव्हता. कारण क्षितिजाला टेकलेल्या एका विशालकाय मेघानं सूर्यबिंब झाकून टाकलं होतं. थोड्याच अवधीत सुशर्म्यासह सर्व संशप्तकांचा नाश करून अर्जुन जयद्रथाकडे वळला. कोणत्याही परिस्थितीत त्याला सूर्यास्ताच्या आत जयद्रथापर्यंत पोचायचं होतं.
पहिल्यांदा त्याच्या समोर आला तो गुरुपुत्र अश्वत्थामा. तो पराभूत झाल्यावर कर्णानं अर्जुनाला आव्हान दिलं. दोघा महारथी योद्ध्याचं घनघोर युद्ध पेटलं. अर्जुनाच्या एका भल्ल बाणानं कर्णाचं धनुष्य तुटलं. तो दुसरं धनुष्य घेऊन लढायला सज्ज होतो आहे तोच कृपाचार्यांना टाळून अर्जुनानं जयद्रथाच्या रानडुकराचं ध्वजक चिन्ह फडकत असल्या रथाकडे धाव घेतली. तोवर चहू बाजूंनी जयद्रथ विजयाच्या घोषणा निनादू लागल्या. सूर्यास्त झाला, सूर्यास्त झाला, युद्ध थांबवा, युद्ध थांबवा. जिकडे तिकडे एकच हाकाटी सुरू झाली. कुरुसेनेत तर अमाप उत्साह संचारला. अर्जुना त्वरा कर, अश्वत्थामा गेला हे सत्य आहे, परंतु अश्वत्थामा नावाचा हत्ती की माणूस हे मला निश्चित. रणवाद्यांच्या आवाजात युधिष्ठिराचे पुढचे शब्द कोणालाही ऐकू गेले नाहीत. रणवाद्यांचा दणदणाट इतका वाढला होता की युधिष्ठिराचं ते शेवटचं वाक्य कानात प्राण आणून ऐकत असलेल्या द्रोणाचार्यांनाही ऐकू गेलं नाही ते. परंतु आता त्यांच्या मनात शंका उरली नव्हती. पुत्र युधिष्ठिर सत्यवादी आहे, तो सांगतो आहे ते असत्य असणार नाही. दुःखातिरेकानं द्रोणाचार्यांचं मस्तक गरगरू लागलं. क्षणभर हातातल्या धनुष्यावरची पकड सैल झाली. आता युद्ध करणं शक्य नव्हतं, परंतु युद्ध थांबूनही चालणार नव्हतं. भीमाच्या रथावर आरूढ होऊन द्रुपदाचा पुत्र धृष्टद्युम्न त्यांच्याकडेच येत होता. त्याचं आव्हान स्वीकारायलाच पाहिजे होतं. द्रोणाचार्य पुन्हा लढायला सिद्ध झाले. युधिष्ठिरानं सांगूनही द्रोण परावृत्त झाला नाही. उलट चालून आल्या धृष्टद्युम्नावर तो तेवढ्याच त्वेषाने तुटून पडतो आहे हे पाहून भीम ओरडला, अधर्मी ब्राह्मणा, तू ज्याच्यासाठी एवढा संहार मांडला आहेस तो तरी कधीच मेला. आता तरी शस्त्र खाली टाक, शस्त्र खाली टाक. कोणासाठी लढतो आहेस? युधिष्ठिरानं सांगितलं तरीही तुझा विश्वास बसत नाही का? अहिंसा हाच धर्म आहे, धर्मरक्षण हेच ब्राह्मणाचं जीवित कार्य आहे, हे तूच आम्हाला सांगत होतास ना? आज तुझा तो धर्म कुठे गेला आहे? युद्ध हे ब्राह्मणांचं कर्तव्य कर्म नसता तेच तू निर्लज्जपणे अंगीकारला आहेस आणि त्याचीच कटू फळं आज तू भोगतो आहेस. ब्राह्मण असून माणसं मारायला, अधर्म करताना थोडी तरी लाज धर. भीमाच्या त्या कठोर शब्दांनी द्रोणाचार्य उद्विग्न झाले. धनुष्यावर सपासप बाण चढवणारा त्यांचा हात एकदम थांबला. एकेकाळच्या आपल्या शिष्यांनाच असे अपमानकारक शब्द ऐकवावेत. आता जगण्यासारखं आणखी राहिलंच काय? त्यापेक्षा शस्त्र टाकावं हेच उत्तम. कर्ण, कृपाचार्य!
द्रोणाचार्याने हाक दिली, मी काय सांगतो आहे ते नीट ऐका. युद्ध सुरू ठेवा. आपल्या सेनेचं धैर्य सुटू देऊ नका. मी मी शस्त्र टाकतो आहे. दुःखातिरेकानं हातातलं धनुष्य टाकून द्रोणाचार्य रथातच बसले आणि हे पुत्र अश्वत्थामा, हे पुत्र अश्वत्थामा म्हणत शोक करू लागले. द्रोणाचार्याने शस्त्रत्याग केला त्या क्षणी भीमाचा रथ त्यांच्या रथाला भिडला होता. उशीर करू नकोस, या अधर्मी ब्राह्मणाला तात्काळ ठार कर, भीम धृष्टद्युम्नाला सांगत होता. धृष्टद्युम्नानं द्रोणांच्या रथावर उडी घेऊन त्यांचे केस धरले. क्षणभर त्याच्या हातातल्या खडगाचं पात्र सूर्यप्रकाशात लकाकलं आणि आणि दुसऱ्या क्षणी त्याने कोयत्यानं फळांचा घोस छाटावा त्याप्रमाणे एकाच घावात द्रोणांचं मस्तक छाटलं आणि चार वेळा गरागरा फिरवून कुरुसैन्यात भिरकावून दिलं. धृष्टद्युम्नाचा तो हल्ला इतका अनपेक्षित होता की द्रोणाचार्यांना सावरालाही वेळ मिळाला नाही. काय घडत आहे हे कळण्याच्या आत सारं काही घडून गेलं होतं. नीच पांचाल धृष्टद्युम्न, पितृतुल्य आचार्यांची हत्या करताना तुला लाज कशी वाटली नाही? तुझ्या या नीच कृत्याबद्दल आज तू माझ्या हातून जिवंत सुटणार नाहीस. धृष्टद्युम्नाचा निषेध करत अर्जुन त्याच्यावरच चालून गेला. अर्जुना, मूर्खासारखं बडबडू नकोस. अर्जुनाला अडवत भीम ओरडला, तू क्षत्रिय आहेस की कोण आहेस? त्याच्यासारख्या अधर्मी ब्राह्मणाला ठार करायलाच पाहिजे होतं. थांब भीमा, त्या धर्मभ्रष्ट ब्राह्मणासोबत त्याच्या या प्रिय शिष्यालाही ठार करतो. हा मेला म्हणून द्रौपदी विधवा होणार नाही. अर्जुनाचं आव्हान स्वीकारत धृष्टद्युम्न म्हणाला. युधिष्ठिर धृष्टद्युम्नाला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु संतप्त झालेला धृष्टद्युम्न ऐकायला तयार नव्हता. युधिष्ठिरावर ओरडत तो म्हणाला, द्रौपदीशी ते कसे वागले हे तो विसरला असेल, पण मी विसरलेलो नाही. अशा नीच लोकांना मदत करणारे लोक ही नीचच असतात. त्या ब्राह्मणानं माझ्या पित्याला किती अपमानित केलं आहे हे तर त्यालाही माहीत आहे. त्याला म्हणावं, तुला काय शौर्य दाखवायचं असेल तर शत्रूशी लढून दाखव. मित्र म्हणून मी तुझ्या मदतीला आलो आहे. तुम्हाला माझ्या मदतीची गरज नसेल तर नीच पांचाल पुत्रा, मी तुला ठार करीन. अर्जुनाचा शिष्य सात्यकी धृष्टद्युम्नावर धावून येत म्हणाला. दोन्ही हातांनी कव घालून भीमानं त्याला अडवलं. अनावर झाला सात्यकी भीमालाही ओढत तसाच पुढे जाऊ लागला. युधिष्ठिर त्यालाही शांत करतो आहे तोच द्रोणपुत्र अश्वत्थाम्यानं आव्हानाचा शंख फुंकला.
ज्यांनी माझ्या पित्याला कपटानं ठार केलं त्यांनाही मी तसाच ठार मारेन. आज एकही पांचाल जिवंत सुटणार नाही. कुठं आहे तो स्वतःला सत्यवादी म्हणून घेणारा नीच युधिष्ठिर? नीच पांचाल धृष्टद्युम्न कुठं आहे?
पित्याच्या हत्येचं वृत्त कळताच क्रोधानं वेडा झाला अश्वत्थामा गरजत होता. अश्वत्थामा, कर्ण आणि कृपाचार्य या तिघांनी मिळून पांडव सेनेचा संहार सुरू केला. त्यांना अडवणं आवश्यक होतं. धृष्टद्युम्न पुन्हा युद्धासाठी उभा ठाकला. सत्य बाहेर यायला फार उशीर लागला नाही. द्रोणाचार्यांनी मांडलेला तो विध्वंस पाहून कृष्णानंच ते कृष्ण कारस्थान रचलं होतं. त्याच्याच सूचनेवरून भीमानं मालवराज इंद्रवर्मा याचा अश्वत्थामा नावाचा एक हत्ती गदेच्या प्रहारानं ठार केला होता आणि सर्वत्र अश्वत्थामा मेल्याची हकाटी उठवली होती. सूर्यास्त व्हायला आला. युद्धविराम सूचक कर्णे वाजू लागले. तरीही अश्वत्थामा थांबायला तयार नव्हता. परंतु सतत दोन दिवस आणि एक रात्र युद्ध करून थकलेले सैनिक आता युद्धाला कंटाळले होते. सर्वांनाच विश्रांती हवीशी झाली होती. कर्ण, कृपाचार्य आणि अश्वत्थामा यांना सोबत घेऊन दुर्योधन शिबिराकडे परतला. सत्यसेनाच्या हत्येची जखम काळजात घेऊन कर्णानं युद्धभूमी सोडली. ज्येष्ठ पुत्र वृषसेन, सुषेन, प्रसेन, भानुसेन आणि चित्रसेन यांच्या उपस्थितीत सत्यसेनावर अग्निसंस्कार करताना भडकत्या ज्वालांसोबत कर्णाच्या उरात सुडाची आग अधिकच भडकून उठली. हे धर्मयुद्ध आहे की अधर्मयुद्ध? कर्णाच्या मनात प्रश्नचिन्ह उमटलं. नाही, हे धर्मयुद्ध नाही. त्यक्तशस्त्र योद्ध्यांना ठार करायचं, युद्धरत योद्ध्याचा हात तोडायचा, सायंकाळ झाल्यावर युद्ध थांबवायचं असं ठरवून देखील रात्रीही युद्ध सुरू ठेवायचं, यालाच यालाच का धर्मयुद्ध म्हणायचं? म्हणे यतो कृष्णस्ततो धर्म आणि यतो धर्म ततो जय, की यतो जय ततो धर्म आणि यतो जय ततो कृष्ण. धर्म जिंकतो की जिंकला तोच धर्म ठरतो. ते काहीही असो, यतो दुर्यास्तन ततो कर्ण. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.